चला आज आपण खमंग आणि खरपूस अशी bhakri jwarichi बनवूया. इथे मी ज्वारीचं पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. पीठ हे नेहमी बारीक आणायचे दळून गिरणीमधून. आणि आणखीन एक तुम्हाला टिप्स सांगते की ज्वारीचं पीठ बऱ्याच वेळेस वळणी येत नाही किंवा त्याच्या भाकरी व्यवस्थित थापल्या जात नाही. तर त्याच्यासाठी काय करायचे की जेव्हा कधी आपण ज्वारीचं पीठ बाहेरून दळून घेऊन येऊ तेव्हा त्याच्यामध्ये एक पाच किलो दळणामध्ये एक शंभर ग्रॅम ते पन्नास ग्रॅम उडदाची डाळ टाकायची, जेणेकरून ते पीठ अगदी महिनाभर जरी आपलं घरामध्ये राहिलं तरी त्याची भाकरी ही व्यवस्थित थापली जाते. नाहीतर मग गरम पाणी करत बसा, ते पीठ मळत बसा, असा त्रास होतो. मग त्याच्यासाठी ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे. पीठ हे थोडंसं गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं मोठं आणायचं दळून, जास्त मोठंही नाही आणि एकदम मैद्यासारखंही आणायचं नाही. आणि मोठं पीठ असेल तर पण भाकरी चिरल्या जातात परत, आणि बारीक पीठ असेल तर हवी तेवढी पातळ भाकरी थापली जाते. असं खूप छान हाताने बराच वेळ तळ हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे, तरच आपली भाकरी व्यवस्थित होते. हाताचा भार देऊन तळ हाताचा हे असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याला जास्तीचं पीठ एक एकदाच तीन चार भाकरीचं मळून ठेवायचं असेल तर ते एकदम घट्ट मळून ठेवायचं. जर आपण जास्तीचं पीठ असं पातळ मळून ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि भाकरी थापल्या जात नाहीत, पीठ खाली चिकटतं. आता व्यवस्थित एकसारखी भाकरी यावी म्हणून इथं मी पोळपाटाचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपली सर्व बाजूनी भाकरी ही व्यवस्थित थापली जाते आणि चिकटतही नाही खाली. तुम्ही मोठ्या ताटामध्येही भाकरी थापू शकताय, परंतु इथे व्यवस्थित आपल्याला पाहिजे तेवढ्या पातळ ह्याच्यावरती थापली जाते. आणि कधीही भाकरी थापत असताना कडेने थापत जायची, जेणेकरून स सर्व ठिकाणी सारखी थापली जाते, एकसारखी तिची साईज होते. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत हाताने थोडं थोडं सरकवत भाकरी थापायची आहे. पहा, तुम्ही पाहू शकता हे उडदाची डाळ टाकल्यामुळे पिठाला बिलकुल भाकरीला चिरा जात नाहीत, भाकरी फाटली जात नाही, व्यवस्थित थापली जाते. अगदी तुम्ही कितीही पातळ थापा तेवढी थापली जाते. हे भाकरी व्यवस्थित थापली की त्याला दोन्ही हाताने अलगद उचलून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने तव्यावरती असं हळू सोडायचं आहे. आता ही भाकरी टाकल्या टाकल्यास गरम गरम तवा ठेवायचा आहे, एकदम गरम तवा होऊ द्यायचा आहे आणि त्या गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आहे. आणि पटकन पाणी लावून घ्यायचं कारण पोळला जातो. आणि एक एखाद मिनिटांनी लगेचच पलटी करायची भाकरी आपली. पाहू शकताय छान पचू द्यायची सगळीकडून ती भाकरी व्यवस्थित भाजू द्यायची. अशा पद्धतीने गोळा करून हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे थापताना, जेणेकरून ती हाताला चिकटणार नाही आहे. सर्व बाजूने असे थापल्यावर खूप छान गोल गरगरीत होते. आता याला तुम्ही वरतून तव्यावरती भाजू शकता किंवा मग दुसऱ्या साईडनी गॅसवरती देखील भाजू शकता. गॅसवरती भाजलं तर ती व्यवस्थित फुगली जाते, छान चोहीकडून फुगते, म्हणून गॅसवरती व्यवस्थित भाजली जाते, म्हणून अशी गॅसवरती भाजायची आहे. तर आवडत नसेल तर तुम्ही तव्यावर देखील भाजू शकता. पहा कशी व्यवस्थित फुगते सगळी बाजूने. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजच्या करू शकता, लहान मोठ्या. खूप छान फुलली जाते. आणि ह्या फ्लेमवरती ठेवल्यानंतर अशी गोल गोल फिरवत भाजायची, जेणेकरून ती सर्व बाजूने व्यवस्थित भाजली जाईल, नाहीतर असंच ठेवलं तर ते मध्ये करपली जाते परत. पहा कशी छान गुबगुबीत अशी आपली मस्त भाकरी तयार झाली. आता अशाच पद्धतीने मी या सगळ्या भाकरी थापून घेते. उडदाची डाळ अगदी तुम्ही मूठभर जरी टाकली या ज्वारीच्या दळणामध्ये तरी अगदी पीठ खूप छान राहतं खूप दिवस. आणि उडीदाची डाळ ही आपल्या शरीरासाठी देखील पौष्टिक आहे, त्याच्यामुळे टाकायला काहीच हरकत नाही आहे. ज्वारीची भाकरी, ठेचा किंवा मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी, बेसन भाकरी असं भाकरी प्रत्येक भाजीबरोबर ही खूप चविष्ट लागते आणि शरीराला देखील ज्वारीची भाकरी ही पौष्टिक असते. पाहू शकताय मी ह्या सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत. गोल गरगरीत आणि पातळ अशा ह्या सगळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर कडक भाकरी आवडत असतील तर आपला भाकरी झाल्यानंतर जो गरम तवा असतो त्याच्यावरती ती भाकरी जरा वेळ ठेवली तर ती छान कडक होते, खरपूस होते परत. इथे मी मऊ भाकरी केलेल्या आहेत, तुम्हाला एक दाखवते. हातामध्ये जर आपण ती मुठीत घेतली आणि मूठ सोडली तर आहे तशी ती भाकरी परत होते. पहा, मोडत नाही काही नाही. एकदा नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.